नाही तो कच्चा चिकन पण खाऊ शकतो. हो ना.
अरे राक्षस आहे तो, राक्षस.
आई एकविरा माझी माझी उभी पाठीशी हाय.
कोयते सुर वेगवेगळ्या प्रकारचे अवजारे आहेत तिथे. क्वालिटी आहे, क्वालिटी आहे ब्रो, क्वालिटी आहे. महाराष्ट्र बिगेस्ट जत्रा. फक्त साठ रुपया. घ्या घ्या घ्या, दहा रुपये बॅग घ्या, दहा रुपये आहे का?
थांब रे, काढून त्याला कप.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज आता आम्ही चाललो म्हशाला, चाललो म्हणजे पोहोचलोच आम्ही. रस्त्याला राज ट्रॉफिक होती, जवळजवळ किती एक ते दीड तास लागला आम्हाला ट्रॉफिकमध्ये. तर चला पोहोचलो आता आम्ही म्हशामध्ये, जवळ किती दोन किलोमीटर असेल आता. जाऊ लवकर कारण की जाम पब्लिक आहे, जागा भेटते का नाही त्या पण बघायला लागेल. तर चला रात्री पण येऊन गेलो, रात्री साडेतीन वाजता घरी आलो आणि सकाळी यावी मला आणली उठून. चला मग आता, तर चला मग गाईज आम्ही एंटर केला आतमध्ये म्हशाचे. जाम ट्रॉफिक आहे, पब्लिक पण एकदम रेकॉर्ड रेकॉर्ड ब्रेक पब्लिक आहे. इकडे लोकांचा जेवायला झाला ना, आम्ही आता पोहोचतो. बघा इकडे बघा, यही तो मजा आहे इधर की. आईला बघ मामा खोला रे पाकिटा खोला,
ए जंबल, ए जंबल, त्या तशा सामान
ह्याच्यान
खोल यो, खोल
आहे
हे पावती ठेवली का
खोल ना यो.
माझं आहे.
भाऊजी? व्यवस्थित ठेवा.
हलू परल घर.
तर चला गाईज फायनली आता आपण पोहोचलो आणि आम्ही याच्या आधी एकदम यावी सेटअप करून ठेवले, झोपड्या बिपड्या बनवून ठेवले, बघू शकता तुम्ही. या कोणी बनवला? कोणची डोकी कोणची कोणी बनवला?
मी नाही बनवलो, मी नाही.
हो र, मटन तू बनवतो का?
अरे काय बनवतो
मटन तू बनवतो का?
त्यावेळी आण ना, त्यावेळी मला सांगत होती.
चला मग मित्रांनो, आमचा एकदम रायाचा सेटअप वगैरे केला आणि आम्ही आता चाललो दर्शनाला. आमची पुरी फॅमिली आहे.
मागे रात्री येत नाही का इथं?
चला मग, माझा आवाज येतोय का?
हो.
येतो येतो. गजबजीत गज भरलेला म्हशाचा बाजार. हो पब्लिक बघा, पब्लिक बघा. चला गाईज एकदम पब्लिक रेकॉर्ड ब्रेक आहे, त्याच्यामुळे आपण बाहेरून दर्शन घेऊन निघू आता. चला डायरेक्ट आता जाऊ जेवायला. तर गाईज दर्शन घेऊन आलो ना, डायरेक्ट गाडी नेऊन बसलो एसी लावून, कारण जाम बेकार गरम आहे बाहेर. आणि इथं बाहेर यांचं चालू आहे, मस्त बसले ना सगळी. एक साईडला जेवायला म्हणत आणि एक साईडला कबाब वगैरे थंडा सगळा पितात आणि मला असंच बसवले. तर चला मग गाईज कुकिंग मोड ऑन झालेला आहे आमचा. हे पोरीनं कांदा कापायला दिले.
कले जाऊ कलेजी.
ह्यो बघ्या बघ्या इथं आज अक्षय होला ऑर्डर द्यायला आले.
पान नको मारू.
आणि ह्यो बघा विषय आहे, ह्यो मोठा विषय आहे.
कलेजी आयडिया माझी.
नाही ती नाटक.
या काय जादू आहे का यो? काय र सिल्वर
पीस दे त्याला खायला.
डबा दे तुझा आता.
बाबू ए कुठला तू?
कुठून जा तू? दे ना मोठा पीस दे.
मग या काय कुठला लुक काय आहे तुझा? कुठला गेटअप केले सांग मला. कुठला गेटअप आहे? गेटअप कुठला?
कुठले?
बालदी भरली बाबूजी.
मसाला
घेच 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 हान सोड.
एवढा नाही, असं वरती करायचा.
हा घे. कावला उड, मोर उड, असा असाच असाच कागद उड, चिमणी उड, कावला उड, मोर उड, बदक उड.
नाही हो.
झाला बोस का झाला? दुसऱ्या दुसऱ्याला हुशार मारत होता.
नाही तो कच्चा चिकन पण खाऊ शकतो.
अरे राक्षस आहे तो, राक्षस.
भाऊ तू बोल, भाऊ तू बोल. ए टॉर्च बोल ना. तुमचा फोनला रात आणले म्हणा. हो काय
बाबा या काय
बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आज घातलाय असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी घास. हे नखरे कुठे निघाली घाली साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीची चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काल, किती मी क्यूट गोड किती छान.
झाली पेटी झाली. पवन आखा पाठ आहे बोलतोय झाला. क्यूट दिसते, भारी दिसते. त्यानंतर पुढचं काय?
अहो हैया हो. वाळूच्या वाटा तुफानी लाटा, दर्याला आईली भरती, जोडीला साधा साजन माझा उदारणी हैया हो हैया हैया हो भरती, जोडीला साधा साजन माझा उदारणी मन फिरती, नजर लागून कुणाशी माझं एकच मागणं हा, आई एकविरा माझी माझी उभी पाठीशी हाय. आई एकविरा माझी उभी पाठीशी हाय.
दोन बाकी आहे, दोन बाकी आहे, नो फोर
चला मग गाईज, सिंगर आवडला असेल तर कमेंट करून सांगा कसं काय, कोण भारी बोलतो.
तोच बाकी आहे.
दुसरा कुठे झाला दे आता.
नाच ए ओय नाच ना, अरे नाच नाच कर. तर चला मित्रांनो, आफ्टर टू आवर्स, दोन घंट्यानंतर आमचा जेवण एकदम मटण वगैरे शिजले आणि आम्ही जेवायला बसले आणि काय वाटत नाही ना, आवाज पण देत नाही आम्हाला. कशा बसल्या बा
तुमची मर्जी, तुम्हाला जेव्हा
तू? काय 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 बोल ना, बोल बोल.
तुमची माझी माझ्या.
बटाटे बिटाटे पकी टाकले नवी.
बटाटी नाही, मटन पण आहे त्याच्यात.
चला मग आता चाललो परत गाडी.
तो ओमचा पण घे ना. ओमला बरं मागे ठेवले, तो ओम अख्खा बोल बरं.
हा याला मागे ठेवले.
बोलून काहीतरी बोल.
तुकडा भाकर देत देत आमच्या इथं आलतं जेवायला एकदा आम्हाला, मला म्हणतं तुकडा भाकर दे बोलतं, तुकडा भाकर दे, तुकडा भाकर दे दे करून करून ना तीन भाकरी खाल्या यांनी.
चार घालते.
चार का?
मग तुकडा करून करून कुत्रा घाला आणलाय.
हो, तुकडा खायला पाचशे करायचा तू. चला मग मित्रांनो, जेवण वगैरे केला आणि आम्ही निघलो आता फिरायला. मस्त आराम केला. आता वाजून पाच. इथं फाटी आहे शर्तींची, त्याच्या बाजूच्या आहे ना आणल्या ना आम्ही. हे दोघं दोघे दोघे जणांना सोडा आहे ना इथल्या, एकीला ते साईडच्या, एकीला या साईडच्या.
पैठा पैठा धावा आहे धावा.
तुला तुला या साईडच्या ना, तिला ते साईडच्या सोडायची आहे.
शरद लावू यांची त्या बघ ना कसं सौरभ.
चला मग बघू काय विषय आहे आता.
काही पण बोल, शरद लावली तर मग जिकल.
आलोय आम्ही इथे.
तर गाईच बाजार आटपल्यावर अख्खी बैल बाजारात बघायला आलती, बैला दिसतान का? बैल बाजारात फक्त गाड्या दिसतान. पण गाड्या ठेवल्या निकाल यावर्षी बैल बाजारात.
बैल कसं नाही गारे का?
ले वेलीच नाही ले टाकलं तसं.
तुम्हाला जर बैला बघायचं असेल तर आपला पहिला ब्लॉग जाऊन लवकर बघा, सगळी सगळी क्वालिटीची बैला बघायला भेटते. तर गाईज बघू शकता तुम्ही, कोयते, सुर, वेगवेगळ्या प्रकारचे अवजारे आहेत तिथे. म्हसाची जत्रेत ते असे तुम्हाला
टॉपचा टॉपचा टॉपचा.
नवीन नवीन प्रकारचे अवजारे बघायला भेटतील. ते थांब घालशील उपर बाई.
आणि ही आहे कुऱ्हाड, तिला फक्त दांडा लावायचा बाकी आहे. दांडा पण द्यायला पाहिजे ना रे भाऊ त्यावी कुऱ्हाडीचा. हे बघा चिकन मटन तोराचे सुर. गाईज आपल्याला क्वालिटी बघायची आहे टपांची, बघू आता भारी भारी क्वालिटी दिसतं का. तो आपल्याला आता ट्रायल दाखवेल, ट्रायल दाखवणार आहे का आपल्याला बघू.
शंभर टक्के.
तुम्ही पण बघा ट्रायल कसं काय विषय बघू थांबा आपण. त्याचा कस्टमर आण ते त्याला हँडल करून दे, नंतर आपल्याला ट्रायल बघायला भेटेल एकदम भारीवाली. तर गाईज बघा,
आवाज बघ. थांबा का. हा
वा हे बघा हे बघा क्वालिटी आहे, क्वालिटी आहे ब्रो, क्वालिटी आहे, क्वालिटी आहे. चाल भारी फुटत नाही रा.
फुटणार नाही रे.
कितीला? वाजव वाजव वाजव.
चार सारखे नाही वाजव.
बाबा एक नंबर भाई, बाबा खतरनाक क्वालिटी काय आहे भारी आहे का?
एक नंबर.
फुटत नाही, एक नंबर क्वालिटी आहे. काय या घेता का?
जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही पुढच्या वर्षी
तुम्हाला पाहिजे असेल तर येऊन घेऊन जा. अजून आहे दोन तीन दिवस. ब्लॉग बघा, शेअर पण करा, तुमचे नातेवाईक कोण असेल त्यांना घ्यायला. चला मग आता आहे मुंबई आपले सागाला चौरंग, चौरंग बोलताना याला ते पूजेसाठी वापरलं जातं.
आपणच घ्यायची.
त्या बघू शकता किती भारी भारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या आणि बैला पण आहे बघा. आणि ते अवजार आहे नेहमीप्रमाणे.
पहिला आपल्या दिवसा आता फेब्रुवारी लागली अठरा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
द्यायची कितीला?
गाईज एक कितीला आहे?
एकच पाहिजे.
कितीला? तीनशे. भाव टाईट आहे
कमी बोला कमी.
हो.
हो किती द्यायचं?
एकशे तीस द्या.
शंभर. हा आता शंभर डायरेक्ट केलं मी. घे.
शंभर ग्रॅम आमच्या मामाने. तर काय तुम्हाला काय वाटतं, शंभर रुपये दिला पाहिजे ना काका? वेळी दिला पाहिजे.
शंभर रुपये एकशे तीस डायरेक्ट शंभर रुपये गेलं.
इसे कहते हैं पायली, ये भात मोजने के काम आती है. तर गाईज कुऱ्हाड घेतले आम्ही, मला दांडा लावायचा बाकी आता. अरे कितीला हो काका, कितीला? सहाशे रुपयाला एक. आईला भाव टाईट आहे. अरे पवन लाचच्या दिवशी भाव टाईट केला.
टाईट भाऊ आहे आता.
सहाशे रुपयाला एक.
पवन हात पकडून राहा, पुढे गर्दी बघ गौरी आहे.
तू धर.
ते दिवशी पण भासकलेला रविवारी आलता तवा. काहीच तवा बघत तवा रे, ह्यो पण तवाच आहे का?
गाईज यावेळी लय लुटो, ए लुटलो लुटलो हे बघ. चला ए लुटू दिला ना ए भाऊ, लुटो लिहिले वरती, लुटो लुटा आता. आता पवन मला घेऊन आले मुंबई बंपर सेल मध्ये, फक्त दीडशे रुपये, फक्त दीडशे रुपये.
एका चांगला टी शर्ट बघतो तुला मी मामा, टेन्शन नाही.
पवन हा बघ बघ बघ.
क्वालिटी पाहिजे रे, क्वालिटी.
अरे ते आता थंडी खपल.
हो ना, बिना थंडीचा बघायला लागेल.
हा
उड्या बघ उड्या.
या बघ, ए या त्याच पोरी आहे का? ऍडिडास, झारा, पुमाचा पिशव्या घेऊन जाताना दीडशे वाले कपडे घेतात. काहीच ब्लँकेट घ्यायला आलो आम्ही आता.
बोला ताई बोला.
त्या ताई त्या ताई आमच्या जाण ते काय भाव काय अख्ख्यांचा?
दुसरा दाखव ना, दुसरा कलर.
कलर बघा ना, कलर सामने स्टेट बैंक पे.
दुसरा देखा ना कलर.
कलर बघा ना तुम्ही.
वो ब्लू ये गिरेगा.
भाव सांग, भाव सांग.
पंद्रह सौ की जोड़ी, पंद्रह सौ की जोड़ी.
अरे कम कम कितना करेगा?
कम कर लेंगे, समझ के आजा.
हाँ
चौदह सौ दे. अरे बाबा फॅमिली पुरी मस्त.
नहीं
नहीं वो अरे यार कलर
बघ अक्षय भाऊ जादू. ब्लँकेट चादर स्पेशल म्हशाचा जत्रा आहे. अक्षय भाऊ तीन वर्षापासून आम्ही रातचे ट्राय करत होतो पाळण्यांचा व्ह्यू बघायचा, आज आम्हाला बघायला भेटलं. जाम भारी.
चला ना बसू डबल. बोला
महाराष्ट्र बिगेस्ट जत्रा.
मटा.
आकाशी पाळणा फक्त पन्नास रुपये. मौत का कुआ.
ह्योच तो रायडर भाई, नाद नाही तुझा.
मेले में घूमने वाली तमाम.
फक्त साठ रुपया. ओय, फक्त साठ रुपया. साठ रुपयाला
रुपयात खरेदी करा. कांदा, पोहे,
घ्या घ्या घ्या, दहा रुपये बॅग घ्या, दहा रुपये आहे का? दहा रुपये सेल बघा घ्या, आलं का याला?
सहा चमचे पन्नास रुपयात खरेदी करा.
काय रे अक्षय भाऊ, दहा रुपये बघून आले का याला?
तुमच्या घरी कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असू दे, अशा वेळी पाहुणचार करण्यासाठी बाऊल अथवा प्लेट डिशची गरज लागते. प्रत्येक.
गाई ज्यांच्या मागे फिरून फिरून वैताग आला, दहा दहा रुपये वस्तू घ्यायला येतं ना, काय वाटतं का तुम्हाला दहा रुपयाच्या गळ्यातल्या? अरे काय बोलायचं तुम्हाला, आवरा वैताग आला ना यांच्या मागे फिरून, असं वाटतं आलो नसतं बरं आला असता.
दारू. मग कशाला आला तू?
चला मला जाता हो, एवढं भारी आहे बघा. ओ जादू जादू काका, कमी लावून द्या चला आता, डेंजर रे. गाई चला जाम फिरलो, आता चाललो घरी. जवळजवळ आठ वाजला, आता घरी जायला आपल्याला दहा वाजतील. तर ब्लॉग आता गाडीमध्ये जाऊन एंड करतो, तर तुम्हाला प्रॉपर आवाज येईल. तर चला गाईज, फिरून फिरून जाम दमलो, आता आम्ही चाललो घरी. आता जवळजवळ आठ वाजून गेल्या, मला घरी जायला साडे दहा प्लस साडे दहा वाजतील आरामात, अकरा पण वाजतील, बारा पण वाजतील, ट्रॉफिक पण जाम आहे. तर चला बाय बाय. आणि आपला ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. आणि मौत का कुआ कसा होता स्पेशली त्या सांगा. Bye bye.